नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये. आज घाट घातला होता शंभूरायाच्या अन्नप्राशनचा. तसे सर्व अचानकच ठरलं, त्यामुळे ही अशी आम्ही घरीच तयारी केली आहे. सर्व डेकोरेशन झाल्यानंतर अन्नप्राशनची आम्ही सुरुवात करत आहोत अभ्यंग स्नानापासून.
पहिली माझी ओवी ग माझ्या जिजा भवानीला, जिन दिस दाखविला सोनियाचा. दुसरी माझी ओवी ग माझा शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा.
सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात् ॐ स भूमिं विश्वतो वृत्वा यन्तिष्ठद्दशाङ्गुलम् शम्भो.
अभ्यंग स्नान झाले, आता करूयात अन्नप्राशन.
जेवतानाही ओठावर गोविंद नाम असावं असा एक शास्त्र संकेत आहे. दही दूध तूप लोणी खावे सदा मुलांनी, तैसे धडे करावे खेळास ना चुकावे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, अन्न हेच परब्रह्म आहे. नुसतंच उदरभरण नाही, तर ते यज्ञकर्म आहे. आणि म्हणूनच अत्यंत आदरानं अन्न सेवन करा.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे. हरी चिंतनी अन्न सेवीत जावे. तरी श्री हरी पाविजे तो स्वभाव.
शंभूरायाला मस्त रेडी करून घेतला. अगोदर ड्रेस घातले, मग त्यांना सगळे त्यांचे जे काही आम्ही ज्वेलरी केली होती ती, आणि हां, ड्रेसचं आम्ही ते ट्विनिंग केलेलं आहे. ड्रेस आणि तयारी तुम्हाला कशी वाटते हे नक्की सांगा. गणपती बाप्पांच्या पूजनाने मी अन्नप्राशनला सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम मी गणपती बाप्पांची पूजा करून घेतली, त्यानंतर अन्नपूर्णा देवीची पूजा करून घेतलेली आहे. छानपैकी गणपती बाप्पा, अन्नपूर्णा माता आणि कुलदेवतांचे आशीर्वाद घेऊन आता शंभूरायाला औक्षण करून अन्नप्राशनला सुरुवात करत आहोत. सर्व काही अचानक ठरल्यामुळे घरातले जास्त कोणी आलेले नव्हते. शंभूरायाच्या आत्या होत्या आणि त्यांचे काका होते फक्त. मस्त मजा मस्ती करत आम्ही अन्नप्राशन चा कार्यक्रम करून घेतला. मजा पण खूप आली, तसंच एक वेगळा अनुभव होता. औक्षण करून झालेलं आहे आणि आता वेळ आहे पहिला घास खाण्याची. एक घास हा मायेने भरलेला, चवीच्या जगात पहिलं नवीन पाऊल. आणि शेवटी आम्ही हे एक गेम, म्हणजे गेम म्हणण्यापेक्षा एक हे बघितलं की त्यांचा इंटरेस्ट कशामध्ये असेल, तर खूप मजा आली. नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला हे आमचं अन्नप्राशन कसं वाटलं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि तुम्हाला अन्नप्राशन कसं वाटतं हे नक्की कळवा आणि भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.